नमस्कार, मी आनंद अरुण जगताप. मी ॲक्च्युली ठाण्याहून आलेलो आहे आणि मी आता कामानिमित्त औशाला आलेलो, पण यूट्यूबवर सुडे गुरुजींचं मी खूप व्हिडिओ बघितले आणि मला खूप पोटाचा आणि पाठीचा खूप खूप त्रास होता आणि मी 7-8 वर्षापासून ॲलोपॅथी डॉक्टर, गोळ्या हे जे डॉक्टरना भरपूर दाखवलं, पण काही माझं नीट काही चांगलं होत नव्हतं. तात्पुरतं चांगलं व्हायचं, पण जोपर्यंत गोळ्या घेईल तोपर्यंत छान वाटायचं, पण त्यानंतर परत ते प्रॉब्लेम चालू व्हायचे. मग त्याच्यामुळे माझा पोटाचा प्रॉब्लेम असल्यामुळे खूप चिडचिडापणा, रागीट स्वभाव, सहन होत नव्हतं. रात्री अपरात्री उठून सातत्य उठायचं, सारखं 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 उठत होतो मी आणि जागरण होत होतं, त्यामुळे माझा अजून चिडचिडापणा वाढत होता. पण मला सुडे गुरुजी आल्यानंतर, मानव वेदना केंद्र इथे आल्यानंतर मी त्यांचा 3 दिवसाचा कोर्स पूर्ण केला आणि 3 दिवसामध्ये मला जे त्यांनी माझी मसाज सेंटरमध्ये मसाज केली जायची, त्या मसाजमध्ये मला जे रिलीफ झालं, माझे पॉईंट्स आणि अंध मुलं म्हणजे जे ज्यांना हाताला काम दिले आणि त्यांच्या हातामध्ये जे आहे जादू, ते तुम्हाला तिथे गेल्यावर स्वतः कळेल की त्यांनी जे बरोबर एक से एक बोटापासून पायाच्या बोटापासून ते केसापर्यंत पूर्ण पॉईंट्स दाबून त्यांनी जी मसाज केली त्याच्यामध्ये खूप रिलीफ झालं. म्हणजे पोटाचा पॉईंट कोणता हा त्यांना कळाला. ते ॲक्च्युली माझ्यापेक्षा त्यांना जास्त माहीत होतं की तुमचं पोट दुखतं आहे, तुम्हाला पित्त झालं आहे, तुमची कंबर दुखते, हे खूप त्यांनी मला समजवलं. ते मला बोलायचे हा पॉईंट दाबला की तुमचं हे दुखतं. म्हणजे याच्यामुळे मला 3 दिवस ही मसाज झाल्यामुळे मला पूर्ण रिलीफ झालं. आणि त्या निसर्गरम्य परिसरात सकाळची ही सकाळ म्हणजे वेगळी सकाळ वाटायची. सगळं निसर्गरम्य परिसर आहे ते, कुणाची कोणीच आवाज नाही कसला, आणि त्या वातावरणामध्ये माझ्याकडून व्यायाम करून घेत जात होता. आणि त्यानंतर परत आल्यानंतर मला जो नाश्ता असायचा, फळं फक्त, असं तुम्हाला घरासारखं काही मिळायचं नाही नाश्ता. आणि दुपारच्या टायमाला पण जेवण पहिल्या दिवस तर पूर्ण उपाशी पोटी हा जो व्यायाम होतो, जो क्रम केला जातो, त्या क्रमामध्ये तुम्हाला खूप फरक पडेल. आपल्या पोटामध्ये काही नसेल तर आपल्याला फायदा होतो, हे मला इथं आल्यावर कळतं. आणि त्यानंतर दुपारी संध्याकाळचं जेवण 7च्या अगोदर जेवायचं, ते पण अर्धपोटी, हे गुरुजींनी सांगितलं ते पॉईंट. आणि ॲक्युप्रेशर हे महत्त्वाचं आहे. ॲक्युप्रेशर हे पॉईंट, तुमचे पॉईंट बघून हे 3-4च्या दुपारच्या 3-4ला ॲक्युप्रेशर केलं जातं. परत तुमचं संवाद होतो. आणि मला सुडे गुरुजींनी सांगितल्यासारखं मी त्यांचं नियम 3 दिवसात पाळले तर माझे आता मला पूर्णपणे रिलीफ झाले आहे. आणि ह्याच्या पुढे पण मी हे कंटिन्यू चालू ठेवावं आणि लोकांनी पण इथे येऊन हा निर्णय घ्यावा आणि मानव विद्या केंद्रात येऊन एकदा भेट द्यावी.